आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे. चला तर मग सुरुवात करूया. चिखलदरा अमरावती, महाबळेश्वर सातारा, आंबोली सिंधुदुर्ग, म्हैसमाळ छत्रपती संभाजीनगर, लोणावळा पुणे, माथेरान रायगड, खंडाळा पुणे, भंडारदरा अहमदनगर, तोरणमाळ नंदुरबार, पन्हाळा कोल्हापूर, पाचगणी सातारा, जव्हार पालघर, कोयनानगर सातारा, इगतपुरी नाशिक, अंबाजोगाई बीड, पाल रावेर जळगाव, सूर्यमाळ पालघर, येडशी धाराशिव, रामटेक नागपूर, भीमाशंकर पुणे, नरनाळा अकोला, ताम्हिणी पुणे, वाई सातारा, गगनबावडा कोल्हापूर, माळशेज घाट पुणे, राजमाची रायगड, माचाळ दापोली रत्नागिरी, चिंचोली बीड.